नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघूया जे विद्यार्थी मित्र महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन क्वालिफाय झालेले आहेत अशा विद्यार्थी मित्रांनी NTA UGC NET examination द्यायला हवी की नाही, कारण आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की NTA UGC NET एक्झामिनेशनचे फॉर्म जे आहे ते आलेले आहेत आणि फॉर्म फिलिंगची लास्ट डेटचं जर आपण विचार केलं, लास्ट डेट आहे मित्रांनो 7 नोव्हेंबर. सो वेळ आहे. तर अनेक असे विद्यार्थी जे क्वालिफाय झालेले आहे महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन आणि त्यांच्या मनामध्ये एक डाऊट असेल की आपण NET द्यावी की नाही, तर मित्रांनो जर आपण सुद्धा महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन क्वालिफाय झालेले आहात तर नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर आपल्या सगळ्यांसाठी मार्गदर्शक स्वरूपाचा ठरेल. सोबतच जे विद्यार्थी मित्र प्रिपरेशन करीत आहे किंवा सेकंड इयर MA किंवा पोस्ट ग्रॅज्युएशनच्या सेकंड इयरमध्ये जे विद्यार्थी मित्र आहेत आणि जे समोर असिस्टंट प्रोफेसर बनवू इच्छित आहे आणि त्यांना कल्पना नाही किंवा एक डाऊट आहे की NET एक्झामिनेशनचं काय महत्त्व आहे आणि सेट एक्झामिनेशनचं काय महत्त्व आहे, दोनही एक्झामिनेशन आपण द्यायला हवी, दोनही क्वालिफाय होणं गरजेचं आहे का, किंबहुना एकच जरी आपण क्वालिफाय असलो तरीही आपण असिस्टंट प्रोफेसर होऊ शकतो का, तर नक्कीच हा व्हिडिओ लेक्चर संपूर्ण आपल्याला बघायचा आहे, जेणेकरून आपले संपूर्ण डाऊट्स जे आहे मित्रांनो ते क्लिअर होणार. पण व्हिडिओ लेक्चरला सुरुवात करण्यापूर्वी UGC NET एक्झामिनेशनचं फॉर्म फिलिंग डेट सुरू झालेली आहे, त्यासाठी UGC NET आणि सोबतच महाराष्ट्र सेट असे दोनही पेपर 1 दोनही एक्झामच्या पेपर 1 करिता आपल्याकडे कंप्लीट बॅच अवेलेबल आहे. या बॅचमध्ये जे आहे लाईव्ह सेशन्स अवेलेबल आहे. आता बघा, लाईव्ह सेशन्सचा फायदा असं होतो की जे काही डाऊट्स असेल ते तुम्ही डायरेक्ट विचारू शकता. लाईव्ह व्यतिरिक्त सेशन्स रेकॉर्डेड फॉर्ममध्ये अवेलेबल आहे, म्हणजे पाहिजे तितक्यादा तुम्ही रेकॉर्डेड सुद्धा पाहू शकता. संपूर्ण पेपर 1च्या नोट्स आहे आणि त्यामुळे विविध रेफरन्स बुक जे आहे ते वापरण्याची नक्कीच आवश्यकता नाही. सरावासाठी MCQs आहे, सोबतच PYQs topic देखील अवेलेबल आहे. सो नवीन बॅच आपण सुरू करीत आहोत 20 ऑक्टोबरपासून. 20 ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या बॅचेसची फीस 3000 आहे, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 2500 रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि कोर्सला जॉईन करून घ्या. पेपर 1 प्रमाणे पेपर 2 मध्ये commerce, management, computer science, political science, life science, history, economics, Marathi, chemistry, इंग्रजी आणि हिंदीचं कोर्स अवेलेबल आहे. फीज आहे 10,000 रुपये, यावर डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा complete course with 1 year validity सोबत अवेलेबल आहे. Okay, paper 1 free of cost मिळणार आहे. ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा. पेपर 2 चे देखील बॅच आपण 20 तारखेपासून सुरू करीत आहोत, तर याला जॉईन करा.
आता बघा होतंय काय, NET एक्झामिनेशन आणि सेट एक्झामिनेशन. आता NET एक्झामिनेशनचं महत्त्व काय आहे, तर हे नॅशनल लेवलची एलिजिबिलिटी आहे. आता नॅशनल लेवलची एलिजिबिलिटी असल्यामुळे काय होतं, आपण ऑल ओव्हर संपूर्ण भारतामध्ये एलिजिबल होतो असिस्टंट प्रोफेसर या पदावर कार्य करण्यासाठी. सेम महाराष्ट्र लेवलमध्ये MH SET examination होतं, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असिस्टंट प्रोफेसर जर आपल्याला व्हायचं आहे तर सेट एक्झामिनेशनचं महत्त्व आहे. म्हणजे दोनही परीक्षेचं महत्त्व दिसून येतं. इन केस जर आपण सेट एक्झामिनेशन क्वालिफाय झालेला आहात तर नक्कीच तुम्ही पेपर 1 सुद्धा अभ्यास केलेला आहात, पेपर 2 देखील तुम्ही अभ्यास केलेला आहात, है ना. हां, तर हाच अभ्यासक्रम तुम्ही इथे अप्लाय करू शकता, म्हणजे NET चं देण्यासाठी. फक्त इथे फरक काय आहे, डिफिकल्टी लेवल जे असतं, डिफिकल्टी लेवलचा फरक पडतो. म्हणजे NET एक्झामिनेशन जे आहे याचं लँग्वेज असतं हिंदी आणि सोबतच इंग्लिश, ठीक आहे. तर महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन ही मराठी आणि इंग्लिशमध्ये क्वेश्चन पेपर असतो, ठीक आहे. आणि दोनही परीक्षेमध्ये हे ऑफलाईन आहे, तर ही ऑनलाईन एक्झामिनेशन आहे, ऑनलाईन. तर का बरं द्यायला हवं, लक्षात घ्या. जर आपण विचार केला, चला आपण सेट क्वालिफाय झालेलो आहोत तर NET कशाला द्यायचं, ठीक आहे. पण जर आपला अभ्यास आहे आणि आपण रेग्युलर महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं स्टडी करून एक्झामिनेशन क्वालिफाय झालेलो आहोत, नक्कीच नोटसुद्धा आहे. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, डिफिकल्टी लेवलवर फोकस करायचा आहे. आणखीन डीपली तुम्हाला अभ्यास करून NET एक्झामिनेशनचं सुद्धा तुम्ही तयारी जी आहे सुरू करू शकता. कारण NET एक्झामिनेशनचं महत्त्व असं आहे की हे नॅशनल एलिजिबिलिटी टेस्ट आहे. इवन मित्रांनो, यामध्ये आता PhDसाठी सुद्धा ॲडमिशन NET थ्रूच होत आहे. इन केस है ना, जर तुम्हाला PhD करायचं आहे, ठीक आहे, तर त्यासाठी NET सुद्धा तुम्हाला द्यावं लागतं. त्यामुळे ही एक्झामिनेशन तुम्हाला द्यायला हवी, ठीक आहे. NET एक्झामिनेशनला प्रेफरन्स द्या तुम्ही, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेला म्हणजे डिसेंबर जानेवारीमध्ये जे 2025चं NET एक्झामिनेशन होत आहे त्याला तुम्ही क्वालिफाय होऊ शकता. किंबहुना जर PhD जरी तुम्हाला करायचं आहे तर PhDच्या कॅटेगरीमधून देखील तुम्ही आपलं PhD पूर्ण करू शकता. त्यामुळे नक्कीच मित्रांनो, जर फॉर्म फिलिंग सुरू झालेलं आहे आणि तुम्हाला त्याविषयी कल्पना आहे तर सेट तुम्ही क्वालिफाय आहात तरीही तुम्हाला NET देण्यात हरकत नाही, ठीक आहे. थोडा अभ्यास बूस्टअप करण्यासाठी नक्कीच तुम्ही गायडन्स घेऊ शकता, कारण UGC NET आणि MH SET दोन्हीचे कोर्सेस आपल्याकडे अवेलेबल आहे. तर ऑफिशियल नंबर्सवर जॉईन करा आणि दोनही पेपर द्यायला हवं. Thank you so much.